महाराष्ट्राच्या लोककलेत समाज प्रबोधन आणि लोकशिक्षण या उद्देशानं शाहीर कला जोपासणारे लोकशाहीर विठ्ठल उमप यांच्या स्मरणार्थ देण्यात येणारा मृगगंध पुरस्कार कोल्हापूरचे शिवशाहीर डॉक्टर पुरुषोत्तम उर्फ राजू राऊत यांना मुंबई येथे राज्याच्या सांस्कृतिक मंत्री डॉक्टर आशिष शेलार यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेमध्ये शाहिरांच्या माध्यमातून लोककला आणि लोकसंस्कृतीचा प्रचार प्रसार भारतबरोबरच परदेशातही केला. चित्रशिल्प, फोटोग्राफी, व्हिडिओ, पर्यावरण चळवळ, लेखन, अभिनय, दिग्दर्शक म्हणून कार्यरत असलेल्या शिवशाहीर डॉक्टर राजू राऊत यांना लोकशाहीर विठ्ठल उमप यांच्या 15व्या स्मृतिदिनानिमित्त रवींद्र नाट्य मंदिरात मृगगंध पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. 15 वर्ष या फाउंडेशनच्या वतीनं शाहीर नंदेश उमप कलाक्षेत्रातील दिग्गज कलाकारांचा सन्मान सोहळा संपन्न करतात. यावर्षी मुंबईत कोल्हापूरचे शिवशाहीर डॉक्टर पुरुषोत्तम उर्फ राजू राऊत, अभिनेत्री रिंकू राजगुरू आणि ज्येष्ठ कलाकार जयवंत वाडकर यांना शाहीर विठ्ठल उमप फाउंडेशनच्या वतीनं राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री डॉक्टर आशिष शेलार, माजी खासदार भालचंद्र मुणगेकर, मुंबई भाजप अध्यक्ष आमदार अमित साटम आदी मान्यवरांच्या हस्ते मृगगंध पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. स्वर्गीय लोकशाहीर विठ्ठल उमप यांच्यासोबत काम केलेल्या कलाकारांचा सन्मान होत आहे, ही आनंदाची गोष्ट आहे, असे गौरव उद्गार डॉक्टर आशिष शेलार यांनी यावेळी काढले. या सोहळ्याला शाहीर नंदेश उमप आणि परिवारासह सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवरांसह कलाप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.